सगळ्यांना श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आजच्या ह्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्वामींचा मनशांती प्राप्त करणारा एक असा मंत्र बघणार आहोत की जो मंत्र देवासमोर बसून फक्त 11 वेळेस जपल्याने देखील आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि दिव्य अशी आत्मशांती आपल्याला प्राप्त होणार आहे. तर कोणता आहे हा मंत्र, कसा म्हणायचा, चला जाणून घेऊयात. तर स्वामींचा हा दिव्य मंत्र म्हणजे ओम श्री swamisamarth. ओम श्री swamisamarth हा मंत्र आपल्याला दिवसातून ज्यावेळेस आपल्याला शांतता मिळेल त्यावेळेस देवघरासमोर बसून अथवा घरामध्ये पूर्व पश्चिम आसनावर बसून किमान 11 वेळेस आपल्याला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा जप आपण दररोज केला तर या मंत्राचे अतिशय शुभ आणि परिणामकारक फायदे आपल्याला पाहावयास मिळतील. ज्यांना मनशांती नाही, ज्यांना चिडचिड होते, टेन्शन आहे, त्याचप्रमाणे मन एकाग्र होत नाही आणि कुठलीही एखादी समस्या किंवा एखादी इच्छा आपल्याला पूर्ण करायची आहे पण आपल्याला भगवंताची उपासना करण्यासाठी किंवा आपण तितकासा वेळ देऊ शकत नाही, तर स्वामींची सगळ्यात सोपी आणि सगळ्यात जास्त प्रभावी असा मंत्र म्हणजे ओम श्री swamisamarth या मंत्राचा किमान 11 वेळेस दररोज जप करावा आणि स्वतः या जप केल्याची प्रचिती नक्की पाहावी. पण अट एकच आहे, तुम्हाला हा दररोज अगदी शांत चित्ताने करावयाचा आहे. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया. श्री swamisamarth.